श्री swamisamarth ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली ब्लॉगमध्ये स्वागत करते.
कुठं चाललो गट्टे आपण?
चला तर आज फिरायला चाललो.
गट्टू गट्टू कुठं येणार आहे आम्हाला वय रे फिरायला? ए फिरायला उलटा घातला का?
तर आम्ही चाललेलो आहोत प्रती शिर्डी. तर आपण जे शिर्डीला जातो तिथं जे साईबाबा आहेत सेम इथं सेम तसंच आहे, इतकं छान आहे इथंसुद्धा. आणि त्यामुळे मग शुभांगी म्हणे चला तिथं तरी जाऊन येऊ, जवळ येते, म्हणून आम्ही चाललो होतो प्रती शिर्डीला. तर आम्ही चाललो प्रती शिर्डीला, तर तुम्ही पण चला. आणि
ईशान इकडे बघ, ए ढमो, ते दाजी बघ काय करतोय बघ आता. दाजी तो एखादा बोट मोडीन बरं का.
चालून नाही येत का हो? घालू का आतमध्ये आता? बप्पू.
आणि इथं चालू आहे ईशानचं आणि ईशानच्या मम्मीचं फोटोशूट. तर आम्ही चाललेलो आहोत प्रती शिर्डीला, इथून जवळ आहे, तर त्याच्यामुळं शुभांगी म्हणे चला आपण तिकडे जाऊ. तर थोडासा पाऊस पण झाला होता. माझं तर मन नव्हतंच, पण मुलांचं खूप म्हणजे आल्यापासून आम्ही कुठंच नाही गेलो, मस्त आराम केला. आणि इकडं मग मुलांचं खूप चाललं होतं फिरायला जायचं जायचं, तर शुभांगी पण म्हटली चला तुम्ही आल्या का नुसतं म्हणजे झोपतात आणि कुठं फिरायला येत नाहीत काही नाही. आणि ह्यावेळेस तरी मुलांनी एवढा काही त्रास नाही दिला, कारण त्यांना भरपूर म्हणजे असं करमलं ईशानमुळं. आणि TV पण होता, तर संग्रामला काय TV वगैरे असला तर करमतं, नाही तर मग त्यांना तसले बोर होतं. आणि आमच्या प्रणवला तर काय ईशान होता, त्याच्यामुळं आणि फुल आराम घेतला, कारण सध्या माझी मान आणि कंबर पण खूप दुखत होतं त्याच्यामुळं. आणि इकडं स्टेडियम आहे, शुभांगी इथं स्टेडियम येतं आहे, तर ते काढत होते व्हिडिओ, पण काही एवढं क्लिअर मला तरी नाही दिसलं. तर इथं जवळच आहे त्यांच्या इथं. तर मग आम्ही प्रती शिर्डीला आलो आणि बघू शकता प्रती शिर्डीला इथं मोबाईल अलाउड नव्हता, पण मी तेवढ्यात तेवढं थोडं शूट केलं आहे. आणि खूप सुंदर होतं मंदिर खरंच ना, म्हणजे सेम साईबाबाचं असतं तसंच इथं पण होतं.
तिथं जा ना मग दिसन.
Second.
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 शिर्डीला जसं असतं तसं तिथं होतं. तिथं काही दर्शन केले आणि लगेच आलो.
गेलो सेकंड.
कर ना.
गट्ट्या आय गट्टू.
त्यांचं चाललंय
आतू आतू आतू. Second.
Shake hand.
Second.
ईशानसोबत. तर ईशान बघा, संग्राम दाजीला तर काहीच म्हणजे कशालाच नव्हता.
सेकंड.
Shake hand. माझ्याकडे येतं गेलं.
जाऊ नका हो, बघा आमची. झोपा तुम्ही खाली झोपा ना.
आणि ईशानची मस्ती तर बघू शकता, खूपच डांबरट आहे तो. छोटा पण खरंच खूप डांबरट करतो तो, बघू शकता.
गट्टू गट्टू. लय डेंजर झालं एवढाच लहान. गट्टू.
तर शिर्डीला जाऊन आलो आणि इथं बघू शकता यांची मस्ती चालू झाली लगेच. ईशान का ईशान म्हणजे इतका नखरे करतो तो, खूप डांबरट आहे, त्याचं म्हणजे चालूच असतं.
गट्टू गट्टू.
बघू शकता मोबाईल पण कळतो लगेच त्याला, का आता ही काहीतरी व्हिडिओ काढ राहिली, फोटो काढ राहिली, तसं चालू होतं. आणि संग्रामसोबत तो कसं खेळतो, संग्रामचे डायरेक्ट फक्त केस ओढतो आणि बघतो कोण आहे, म्हणजे पाठीमागून केस ओढतो. तर ज्यावेळेस तो केस वगैरे ओढतो त्यावेळेस नेमकी मोबाईल हातात नसायचा. नंतर म्हणजे तो काय करतो, पाठीमागून केस ओढून समोरून बघायचा नेमकी कोण आहे. तर त्यांनी तिथं म्हणजे ज्यावेळेस आम्ही साईबाबाला गेलो तिथं पण मंदिरात तसंच करायचा.
असं असं करणं तोंड करणं त्याच्या पुढं.
लाईनला ज्यावेळेस लागलो त्यावेळेस संग्राम आणि प्रणव पुढं होते आणि हा त्याच्या मम्मीसोबत होता आणि मी पाठीमागं होते. तर तो काय करायचा, संग्रामचे केस ओढून असा डायरेक्ट बघायचा कोण आहे. तर खूप म्हणजे विचित्र आहे, बघू शकता कसं खेळतोय.
आणि खरंच खूपच छान वाटतं लहान लेकरू जर घरात असलं ना तर खूप मस्त एन्जॉय करतो आपण पण म्हणजे. आणि तो पण असा एकदम मिक्स झाला. फक्त पहिल्या दिवशी थोडंसं म्हणजे आला नाही आमच्याकडं, पण नंतर एकदम मिक्स झाला तो. आणि
हो लागन गट्ट्यात ना अंकाला.
तर प्रणवचं त्यांचं चाललंय खेळणं. तर अशा पद्धतीने म्हणजे असं चालूच होतं आमचं.
फटकू तुला.
आणि आठवडा कुठं गेला काय झालं काहीच कळलं नाही, कारण मुलांची मस्ती आणि दिवसभर खाणे पिणे झोपणे यातच दिवस गेले.
दाजी लांब. आई बघ इथं इथं.
तर
दाजील का चा चाव दाजील.
त्यामुळेच थोडे व्हिडिओ काही आले नाहीत, कारण कंटाळा यायचा मोबाईल हातात घेऊन ही मस्ती बघायला मज्जा वाटायची खरंच.
थोड नाही तो डायरेक्ट टक्कर आणतो.
लहान मुलांचे असे म्हणजे नखरे वगैरे बघायला मज्जाच वाटते.
आई गट्टू
तर
चौबर दाजीला.
म्हणून व्हिडिओ काही आले नाही. म्हणजे आता रेग्युलर व्हिडिओ टाकायचं ठरवलं आहे मी, बघूया आता किती म्हणजे वेळ भेटतो आहे. त्या मग त्यानंतर मुलांचं पण म्हणजे नाही का आल्यावर खरेदी वगैरे होतीच, मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ते पण करायचं आहे. आणि हे व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला मला वाटतं आहे 17-18 तारखेलाच येणार येतं, कारण थोडंसं लेटच झालं आहे माझ्याकडून. चला आता नाही का म्हणजे स्वतःला थोडंसं वेगळं काहीतरी असं असलं तर छान वाटतं. रेग्युलर काम तर आपल्याला नेहमीचेच येतं. तर म्हणून मग ईशानसोबत आम्ही खूप म्हणजे मस्त टाईम गेला आमचा आणि त्याचे नखरे बघण्यात. तर लहान मुलांचं खरंच एक कौतुकच असतं, एक छान वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटतं खरंच ना. तर आता बहुतेक दादा रक्षाबंधनला येतो का नाही काय माहिती, आणि आमचं तर काही शक्यच नाही रक्षाबंधनला, राहिलं तर मग थेट दिवाळीला. तोपर्यंत मध्ये तरी काही कार्यक्रम नाही आहे.
व्यायाम गट्टू व्यायाम नको.
आणि एवढं छोटं बाळ घेऊन एवढ्या लांब यायचं पण काही शक्य नाही आहे.
बघ ना ते सोंग आता गादीवर आहे.
बघा आता तुम्ही, मला तर म्हणजे विशेष वाटतं त्याचे नखरे बघून खरंच ना, इतका क्यूट आहे का नाही तो. आणि अशा पद्धतीने मग त्याचं चालूच असतं.
चल इकडे चल.
आता इकडे बघू शकता संग्रामचे डायरेक्ट फक्त केस ओढतो, त्यासोबत खेळत नाही पण त्याचे केस ओढतो. आणि बघू शकता कसं बघतो तो, डायरेक्ट केस हातात पकडतो आणि खालून डोकतो कोण आहे की नाही का. आणि जर उभा असला तर वरून म्हणजे नाही का आपल्या हाता म्हणजे आपल्याकडे असल्यावर वरून केस ओढतो आणि मग डोकून बघतो कोण आहे. तर विचित्र आहे खरंच. आणि आमच्या ईशानसाठी एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
आ गया दूसरा घोड़ा, आ गया दूसरा घोड़ा.
तुम्हाला कसं वाटतं ईशानचं बघायला व्हिडिओ ते पण सांगा.
अयो सुसु
त्याला लय कळतं बरं का त्याला मोबाईल काढला का?
चालूच आहे. आणि जास्त म्हणजे इकडं पुण्याला कसं दाखवलं, आम्ही फिरायलाच कुठं गेलो नाही, त्याच्यामुळं काही दाखवलं नाही. आम्ही घरीच असायचो, त्याच्यामुळे ईशानला दाखवतो नाही तर म्हणतात काही ईशान ईशान करू राहिलेली आहे. तर म्हणजे आम्ही बाहेर कुठे गेलो नाही. आणि रुटीन दाखवायचं म्हणजे आता नाही का, शुभांगीला तर काय एवढं व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, कारण नवीन नवीन व्हिडिओमध्ये खरंच कोणालाच यायला आवडत नाही. त्याच्यामुळं रुटीन वगैरे काही दाखवलं नाही. आणि आमचं कसं खाण्यात आणि त्याच्यातच दिवस जायचा. आता बघा दमलाय मस्त, पप्पा आलाय तर पप्पा कशी झोपलाय त्याच्या. तर मुलांचं कौतुकच असतं खरं एक वेगळंच त्यांच्या याच्यावर. आणि नाही त्यावेळेस शुभांगी झोका देऊ देऊ कंटाळून जाती तरी झोपत नाही. आणि आज बघू शकता योगेशने नुसतं थापटं, म्हणजे आपण काय म्हणतो थापटलं तरी पण झोपी जातोय तो. आता बघा तुम्ही, म्हणजे मला इतकं क्यूट वाटलं त्याचं नाही का. ज्यावेळेस त्याचा पप्पा म्हणायचं झोप झोप, तो लगेच खाली डोकं टाकायचा आणि मध्येच उठून पण बघायचं, कारण ते फटाके पण वाजत होते, कुठंतरी हळद चालू होती वाटते. आणि बघू शकता इतकं म्हणजे इतकं नाटकं करतो तो का बस. आणि मुलं खरंच ना म्हणजे त्यांच्या मनावर असेल तसं नाही, त्यावेळेस इतकं रडतो, तुफान रडतो तो. तर आता बघू शकता म्हणजे झोपतो तो लगेच नाही का. आणि खरंचच तो असाच झोपी गेलाय, तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये बघा, तो असंच म्हणजे थापटून थापटून झोपी गेलाय तो. आणि म्हणजे मला पण इतका हसू येत होता तो व्हिडिओ काढताना सुद्धा हसू येत होता, आणि तो माझ्याकडे बघून हसत पण होता बरं का व्हिडिओ काढताना. इतका आगाव येतो कधी खरंच. आणि अशा पद्धतीने म्हणजे दिवसभर चालूच राहायचं त्याचं. आणि लहान मुलांचं कसं, लहान मुलात दिवस कसा निघून जातो ते पण कळत नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. ईशानची मस्ती कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर असे छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मग नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हे बघा आमचे ईशान पण आता झोपी गेलाय, तर <laughs> तसाच झोपला तो एकदम थापटून थापटून. तर अशा पद्धतीने आजचा दिवस तरी गेला आणि मस्त एन्जॉय पण केलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या स्वतःची.